ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रतिमाला कुसुमकडून समजलेलं असतं की पूर्णाईची तब्येत बिघडले, पूर्णाईचा बी पी शूट आउट झालेला आहे. आणि मग त्याच वेळेला प्रतिमा पुढचा मागचा कोणताही विचार न करता तिकडून तडक निघते आणि पूर्णाईला भेटायला येते. ज्या वेळेला प्रतिमा पूर्णाईच्या इथे येते त्यावेळेला पूर्णाईने अर्जुनकडून वचन घेताना प्रतिमाने ऐकलेलं असतं. प्रतिमा पाहते की आता अर्जुनकडून पूर्णाईने जोर जबरदस्ती वचन घेतलेलं आहे आणि मग आता प्रतिमा पूर्णाईला येऊन भेटते. प्रतिमा पूर्णाईला सांगायला लागते, पूर्णाई तू का अर्जुनकडून जोर जबरदस्ती वचन घेतेस? तुला कळतंय का, जर हे वचन तू जोर जबरदस्ती केलंस तर तीन आयुष्यांची बर्बादी होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायलीचं आयुष्य बर्बाद आपण करतच आहोत. तिची चुकी इतकीच आहे की तिच्या वडिलांना वाचवण्यासाठी तिने हे सगळं केलं. त्यानंतर आपण अर्जुनचं आयुष्यसुद्धा बर्बाद करतोय, कारण अर्जुन सायलीवरती प्रेम करतो. आणि त्याचबरोबर तू तन्वीचं पण आयुष्य बर्बाद करतेस. तिच्या हट्टापायी जर आपण हे लग्न लावून देत आहोत ना, तर मला वाटतंय की आपण खूप मोठी चूक करत आहोत. कारण कारण या सगळ्यामध्ये ना तन्वी तन्वीसुद्धा सुखी राहू शकणार नाही. पूर्णाई सांगते, हे बघ प्रतिमा, काही झालं तरी आता माझा मला तन्वी या घरामध्ये पूर्णपणे सून म्हणून यायला पाहिजे. म्हणून मला तुला एक गोष्ट सांगायची आहे की आता कोणत्याही प्रकारची तू आडकाठी करू नकोस, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ना मला काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत की जे काही घडतंय ना ते घडण्याच्या मागे काही कारणं आहेत. कारण आधीच जर का तन्वी या घरात आली असती ना, तुला माहीत नसताना किंवा तुला आठवत नसताना मी तुला वचन दिलं होतं आणि हे वचन दिल्यामुळे आता मात्र मी ते वचन पूर्ण करू शकले नाही आणि म्हणून त्या गोष्टीची मला खूप गिल्ट आहे. आणि हे सगळं चालू असताना आता आता मला माझी गिल्ट पूर्णपणे काढून टाकायची आहे. प्रतिमाने कितीही समजवण्याचा जरी प्रयत्न केला तरीसुद्धा तरीसुद्धा अजिबात पूर्णाई ऐकायला तयार नसते आणि काहीही झालं तरीसुद्धा पूर्णाई या सगळ्यामध्ये आता बिलकुल काही ऐकत नसते. म्हटल्यावरती प्रतिमा विचार करते, काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये रविराजांसोबत बोलायला पाहिजे. रविराजांसोबत बोलून अर्जुनने लग्नाला तयार व्हावं यासाठी पूर्णाई हे सगळं करत आहे. तर आपण आपण कितपत योग्य आहे की हे सगळं करणं किंवा कितपत योग्य आहे आपण या सगळ्यामध्ये आता हे लग्न लावून देणं. प्रतिमा घरी येते. घरी आल्यावरती ती रविराजांना सांगायला लागते, पूर्णाईला पूर्णाईला बी पी वाढल्यामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे.
मला वाटतंय मला आपल्याला या सगळ्यामध्ये आता बोलायलाच पाहिजे. यावरती रविराज म्हणतात, पण पूर्णाईची तब्येत का बिघडली? यावरती आता प्रतिमा सांगायला लागते घडलेला सगळा प्रकार. आणि प्रतिमा सांगते की अर्जुनने लग्नाला नकार दिला म्हणून पूर्णाईला खूप त्रास झाला आणि म्हणून पूर्णाईने आता बी पी तिचं लो झालं आणि तिला ॲडमिट करायला लागलं. पण पण खऱ्या अर्थाने पूर्णाईने अर्जुनला या सगळ्यामध्ये अडकवलंय. अर्जुनला लग्न करायचं नाही आहे. पुन्हा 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 आपण त्याच चुका करतोय. अर्जुनने लग्न करण्यासाठी नकार दिला म्हणून म्हणून पूर्णाईने त्याला वचन दिलं, वचनामध्ये अडकवलं आणि आता वचनामध्ये सांगितलं की काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये लग्न करायचं. आणि मग मग काय, अर्जुन या सगळ्यामध्ये लग्नाला तयार झालाय. पण मला वाटतंय की जर का हे असल पद्धतीने आपण लग्न लावून घेतलं ना तर तर अर्जुन आणि तन्वी दोघंही जण सुखी राहू शकत नाहीत. आपण सायलीचा भले विचार नको करूया, पण अर्जुन आणि तन्वी हे दोघंसुद्धा सुखी राहू शकणार नाहीत, ही गोष्ट मात्र तितकीच खरी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता रविराज बोलायला लागतात, मला या विषयावरती पूर्णाईसोबत बोललं पाहिजे. तोपर्यंत तिथे आता प्रिया येते आणि प्रिया सांगायला लागते, बाबा मी तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट सांगू इच्छिते की काहीही झालं ना तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये अर्जुनसोबतच लग्न करायचं आहे, कारण मी अर्जुनच्या शिवाय जगू शकत नाही. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याप्रमाणेच मला करायचं आहे. मी अर्जुनला मनवेन, मी अर्जुनला सांगेन की कसा पद्धतीने आता आम्ही पण दोघा आम्ही दोघंजणं संसार करणार आहोत ते. म्हणजे काहीही झालं तरी अर्जुन या सगळ्यामध्ये माझ्या प्रेमात पडेल किंवा अर्जुन मला हे करेल ही जबाबदारी माझी. तुम्ही प्लीज जर माझं लग्न अर्जुनसोबत नाही लावून दिलं तर मी सांगितल्याप्रमाणे मी कधीही कधीही कुणाशीही लग्न करणार नाही. असं म्हणत मात्र आता इकडे रविराजांना तिने अडकवून टाकलेलं असतं. इकडे पूर्णाची, इकडे प्रिया, दोघंजणं ब्लॅकमेल करण्याचं काम अगदी अचूकपणे करत असतात. त्याच वेळेला आता कोणीही ऐकायला तयार नसतं. मग प्रतिमा सगळे प्रयत्न थांबवते आणि डायरेक्ट आता येते ती म्हणजे आता सायलीला भेटायला. इकडे रविराजांच्या डोक्यामध्ये कुठेतरी असतं की आपण चुकतोय का, आपण काय वकील आहोत आणि हे सगळं चुकीचं घडतंय. प्रतिमा समजवण्याचा प्रयत्न करते, पण एक बाप मुलीच्या हट्टापुढे थकलेला असतो. मग प्रतिमा सायलीची भेट घेते. प्रतिमा परत कुसुमच्या घरी येते आणि ती सायलीला सांगायला लागते. तोपर्यंत कुसुमने ऑलरेडी सायलीला सांगितलेलं असतं की प्रतिमा त्या इकडे आल्या होत्या आणि त्यांनी त्यांनी तुला भेटायचं इच्छा व्यक्त केली, त्यांना तुला अर्जुन आणि तन्वीच्या लग्नाबद्दल सांगायचं आहे. यावरती सायली म्हणते, हो कुसुमताई, मी ज्या वेळेला इथे गेले होते ना हॉस्पिटलमध्ये त्यावेळेला ऑलरेडी पूर्णाजीने वचन दिलं होतं. आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, सायली मग तू मुळूमुळू करत बसणार आहेस का? मला तुझ्या डोळ्यामध्ये अर्जुनविषयीचं प्रेम दिसतं. म्हणजे घरच्या मोठ्यांनी जरी जरी कितीही हे घेतले असले तरीसुद्धा घरच्या मोठ्यांनी सल्ले घेतले तरी जे काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी तुला या सगळ्यामध्ये आता हे करायला पाहिजेत. कारण काहीही झालं तरीसुद्धा घरचे मोठे चुकूच शकतात, त्यांना खरंच कळत शकत नाही आहे, त्यांना कळूच शकत नाही की काहीही झालं तरीसुद्धा तुझं त्यांच्यावरती अर्जुनवरती किती प्रेम आहे. या गोष्टी जर का त्यांना कळत नसतील तर तुला तरी त्या समजून घ्यायलाच पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली म्हणते, प्रतिमा आत्या मी काय करणार आहे? प्रतिमा तिला सांगते, मी तुला सांगते काय करायचं आहे ते. तुला ज्या गोष्टी आता करायच्या आहेत ना त्या स्वतःहून करायच्या आहेत, कारण अर्जुन पूर्णपणे पूर्णाजीच्या वचनामध्ये अडकलेला आहे आणि त्यानंतर मग या सगळ्यामध्ये पुढाकार घ्यायचा आहे तर तूच तूच या सगळ्यामध्ये काहीही करू शकतेस आणि मी तुला अपडेट देत राहीन, मी तुझ्या बाजूने आहे, कारण मला तुझ्याबद्दल पण सॉफ्ट कॉर्नर आहे आणि तुझी चुकी फक्त इतकीच आहे की तू तू या सगळ्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेज लपवलंस, पण ते फक्त मधुभाऊंसाठी. तुझी वेदना, तुझं दुःख मला समजतंय बाळा, मी तुझ्यासोबत आहे. यावरती सायली म्हणते, पण पण पूर्णाजीचं वचन? त्यावरती प्रतिमा सांगते, पूर्णाजीचं वचन अर्जुनसाठी आहे, तुझ्यासाठी नाही आहे. उद्याच्या दिवशी त्या दोघांचा साखरपुडा आहे आणि दोन दिवसात लग्न. आता तूच जे काही करायचं आहे ते करायचं आहे. तुला त्या घरातून कोणीही हक्काने असं हकलू देऊ शकत नाही, कारण तू अजूनही त्या घरची सून आहेस. तू त्या घरात परत ये, मग बघूया कोण तुला हाताला धरून बाहेर काढते, कारण या सगळ्यामध्ये कायदे कानूनसुद्धा आहेतच ना, त्यामुळे आता तू मी सांगते तसं कर. असं म्हटल्यावरती मग आता प्रतिमा सायलीला सल्ला देते. इकडे तोपर्यंत साखरपुड्याच्या दिवशी रविराज प्रियाला समजावून सांगायला लागतात, हे बघ बाळा, मला ना तुझ्या आईचं म्हणणं पटलेलं आहे. तुझी आई जे काही बोलते ना ते बरोबर बोलते. म्हणजे खऱ्या अर्थाने तू या सगळ्यामध्ये जे काही करतेस ना त्याच्यामध्ये तू स्वतः अडकत चाललेली आहेस.
कारण जर उद्या सायलीने आपला हक्क सांगायला आला तर कायद्याने आपण या सगळ्यात काहीच करू शकत नाही. प्रिया सांगते, बाबा आता मला कोणत्याही गोष्टीचा विचार नाही करायचा. रविराज म्हणतात, तू विचार नाही केलास तरी बाळा मला करायला पाहिजे, कारण एक वडील म्हणून आणि एक वकील म्हणून या सगळ्याचा विचार करणं आवश्यक आहे. यावरती प्रिया ऐकायला तयार नसते आणि साखरपुडा झालाच पाहिजे असा तिचा हट्ट असतो. तोपर्यंत इकडे घरामध्ये लगबग चालू असते साखरपुड्याची. कल्पना सांगत असते, आता न आपल्या घराचे चांगले दिवस येणार आहेत. कल्पनाला काय माहिती की या सगळ्यामध्ये घराचे चांगले दिवस कुठचे, सगळं घर पूर्णपणे आता नेस्तनाबूत व्हायला निघालेलं आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये पूर्ण घराची वाट लावण्यासाठी इकडे आता आलेली असते प्रिया, पण याची सगळ्यांना कल्पनाच नसते. अस्मिता म्हणते, हो आता खऱ्या अर्थाने सायलीच्या या तावडीतून आपलं घर मुक्त होणार आहे. अस्मिता खूपच खुश असते, पण तोपर्यंत सायलीची धमाकेदार एंट्री झालेली असते. सायलीला पाहिल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसलेला असतो. सगळेजण हादरलेले असतात आणि सायली सांगते, काहीही घाबरायचं कारण नाहीये. तुम्ही सगळ्यांनी मला घराबाहेर काढलं असलं तरीसुद्धा मी अर्जुन सरांची अजूनही ऑफिशियल बायको आहे आणि मी या घरामध्ये नक्कीच येऊ शकते. आज घरामध्ये काहीतरी उत्सव आहे हे मला कळलं म्हणून मी आले. असं म्हटल्यावरती पूर्णाची कल्पना यांना धक्का बसतो. सायली अशी कधीपासून वागायला? आता पूर्णाई म्हणते, तुझं इथे काम काय ग? यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, पूर्णाई अगं आपण तिला जर का या घरातून बाहेर काढलं तर हे चुकीचं ठरेल, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये ना ह्या सगळ्यामध्ये आता इकडे सायली या घरची सून आहे आणि ती जर का घराबाहेर तू काढलंस तर तुझ्यावरती सुद्धा केस होऊ शकेल आणि त्यातच आपण हिचं लग्न लावून देतोय. यावरती मग आता पूर्णाजी सांगते, असं कसं? यावरती प्रतिमा सांगायला लागते, अगं त्यांचा डिवोर्स कुठे झालाय? तुम्ही सगळं हे काही साखरपुड्याचं करायला निघालात हे चुकीचं. यावरती रविराज म्हणतात, तुला काय हवे आहे आता? यावरती सायली सांगते, मला न्याय हवाय, कारण किती काही झालं ना तरीसुद्धा मी या घरची सून आहे आणि मी अर्जुनची बायको आहे. जर मी अर्जुनची बायको असताना तुम्ही तुमच्या मुलीचं इकडे लग्न लावून देऊ शकत नाही आहात. काही झालं तरी या सगळ्यामध्ये मला ॲक्शन घ्यावीच लागणार आणि म्हणून म्हणून मी इकडे आलेली आहे. असं म्हणत सायलीने धमाका केलेला आणि त्याच वेळेला आता इकडे प्रतिमाने सांगितलेली युक्ती कामी ठरते. सायलीने ज्या वकिलांची भेट घेतलेली असते ते वकील रविराजांना कॉल करतात आणि रविराज सर, अहो मीडियावरती खूप मोठ्या बातम्या पसरत आहेत की तुम्ही तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न अर्जुन सुभेदार यांच्यासोबत लावताय, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा तुमच्या मुलीचं लग्न एका लग्न झालेल्या मुलासोबत तुम्ही कसं काय लावू शकता? मला नाही वाटत की हे योग्य आहे. त्यामुळे त्यामुळे तुम्ही आता या सगळ्यामध्ये जरा तरी विचार करावा आणि विचार करून मग निर्णय घ्यावा. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता तुमच्यावरती खूप मोठी बदनामी होऊ शकते किंवा तुम्हाला या सगळ्यामध्ये तुमच्या वकिली पेशालासुद्धा काळीमा फासला जाऊ शकतो. असं म्हटल्यावर ती रविराज गडबडतात. कल्पना म्हणते, काय झालं भाऊजी? यावरती रविराज म्हणतात, वहिनी मी तुम्हाला सांगत होतो हे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे, पण तरीसुद्धा तुम्ही हे सगळं केलं. मला आता या सगळ्यामध्ये खूप काही भोगावं लागेल. यावर नाटक करत प्रतिमा म्हणायला लागते, हे बघ सायली, तू न कंप्लेंट वगैरे काही करू नकोस, कारण कंप्लेंट केलीस ना तर आमचं सगळं कुटुंब हे रस्त्यावरती येईल, सगळ्यांना उगाचच येईल. तुला हवे असेल तर सध्या आम्ही हा साखरपुडा थांबवतो, पण आमची कंप्लेंट करून मीडियासमोर आता आमची बदनामी नको, असं म्हणत प्रतिमाने दुसरी खेळी खेळलेली असते. आता प्रिया चिडते, डोक्यावर पडलेस का तू आई, असं म्हणत जोरात किंचाळते. अगं तू तिला काय घाबरतेस, ती या सगळ्यामध्ये आपलं काही वाकडं करू शकणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता माझा हा साखरपुडा व्हायलाच पाहिजे. हे बघा, कुणी काही करू नका, सगळ्यांनी बाजूला व्हा, मी बघते ह्या सायलीचं काय करायचं. मग सायली ऐकते का? सायली प्रियाच्या समोर येते, जा जा, तुला काय करायचंय, तुला जे करायचं आहे ना ते तू कर, तुला काय करायचं साखरपुडा ना थांब, आता वकिलांनी फोन केलाय ना, तू साखरपुडा कर. यावर रविराज म्हणतात, थांब तन्वी, असं करता येणार नाहीये, हा साखरपुडा नाही होणार. प्रतिमा सायलीकडे पाहते, थम्सअप करते. सध्या तरी हा साखरपुडा थांबवलाय, पण हे लग्न मोडण्यासाठी प्रतिमा आणि सायली एकत्र येत नक्की काय करणार पाहणं रंजक ठरेल.